हॅलो गायज, तर गुड मॉर्निंग सर्वांच्या प्रत्येक स्वागत आहे आणि मी आलेलो आहे श्री विठ्ठल मंदिर पवनी येथे. तर आज आहे चौदा जुलै रविवार. तर आज गमत नव्हतं आपल्याला, तर म्हणलं चला जाऊन पाहू मंदिरामध्ये. कसं आहे, मंदिरात आलेलं मन शांत वाटते आणि लोकांची असं म्हणजे श्रद्धा असते ना, त्यामुळे कसं आपल्या इच्छा पण पूर्ण होतात. तर चला आपण बघूया आणि काहीतरी नवीन शिकू आज. खरं बोला, चांगलं होईल. आणि कधी कधीही खरं बोलल्याने माहिती का वाईट वाटेल, पण कधी म्हणजे एक प्रकार टेन्शन नाहीत मनावर. आज मला नवीन शिकायला मिळाला एका फ्रेंडकडून. अच्छा अच्छा, अति प्राचीन असं मंदिर आहे हे, गोल घुमट हे याच्यावर बांधलेले, खूप छान. पाहू शकता हे प्राचीन जे आहेत ना आताचे, खूप म्हणजे छान आहेत. आता आपण हे बांधू पण शकत नाही असे प्राचीन जे वस्तू आहेत किंवा मंदिरे आहे ना, तर कसं आहे ते खूप प्राचीन. आणि इथं कसं, इथं आलं असं वाटते का मी एकदम सतराशे पंधराशे किंवा सतराशेच्या कालावधीमध्ये, सोळाशेच्या कालावधीमध्ये आलो आहे. खूप असं प्राचीन, खूप असं वाव, फार सुंदर. अच्छा, तुम्ही पण या भेट द्या. कसं आहे, प्राचीन मंदिरात भेट द्यावा. आणि ह्या मंदिरामध्ये जे आहेत टेंबेस्वामी टेंबेस्वामी महाराज, त्यांनी सन एकोणीसशे नऊमध्ये म्हणजे आले होते ते इथं वास्तव्य केलं होतं त्यांनी इथं, असं म्हणजे आहे इथं. पहा आहे पूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी स्वामींनी स्वहस्ते सिद्ध केलेले प्रतिष्ठित दत्तयंत्र पादुका. श्री दत्ताधारी परमपूज्य टेंबेस्वामींनी वास्तव्य केलेले मंदिर.
अतिशय छान, सुंदर. इथे विठ्ठल रुक्माई मंदिरातील वैशिष्ट्यपूर्ण घटना लिहिल्या आहेत. हे आहेत परमपूज्य परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज, एम एस स्वामी. हे आहेत श्री परमपूज्य सद्गुरू श्री योगीराज वामन दत्त गुळवणी महाराज. हा आहे गरुड खांब. तुम्ही माझ्या मागील यूट्यूबवरच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, याच्यावर व्हिडिओ केलेला संपूर्ण. तर आता मी थोडा बसलो इथं, खूप चांगलं वाटतं आहे, कारण आज वातावरण पण खूप छान आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा मला. तसेच चॅनलला पा पाहत राहा व्हिडिओ. आणि कसं आहे, येत राहा तुम्ही पण, नवीन नवीन मंदिरे पहा, आपल्या पवनीला दर्शन द्या. खूप मंदिरं तिथं, खूप छान छान वातावरण आहे. आणि नक्की मंदिरात जा, मनाला खूप शांत वाटतं. कोणाला ताण असेल, शारीरिक मानसिक त्रास, नक्की मंदिरामध्ये जा. ठीक आहे, चलो फिर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, लव you. आणि हा एक गोष्ट, थोडा लाईक वाईक करत जा. Tata tata tata, bye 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 bye.
Amazing!